सोलापूर जिल्हा परिषदेचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कुलदीप जंगम यांनी शुक्रवारी पदभार स्वीकारला.
जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची पुणे स्मार्ट सिटीच्या CEO पदावर बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची नियुक्ती शासनानं केली होती. दरम्यान शुक्रवारी सकाळी 10:30च्या सुमारास सोलापूर जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कुलदीप जंगम यांनी मावळते मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्याकडून जिल्हा परिषदेचा पदभार हाती घेतला. जिल्हा परिषदेत आगमन होताच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, ईशादीन शेळकंदे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्यासह इतर विभाग प्रमुखांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचं स्वागत केलं. जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं तसंच कर्मचारी संघटनांच्या वतीनंही यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आलं.